ईव्हीएम बंद करून पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यात याव्यात अशी मागणी करणारी याचिका के. ए. पॉल यांनी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. न्यायमूर्ती विक्रमनाथ आणि पी. बी. वराळे यांच्या खंडपीठासमोर सुनावणी झाली, पण ही जनहित याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळून लावली आहे. ईव्हीएममध्ये छेडछाड होऊ शकते याबद्दलच्या एलॉन मस्क यांच्या विधानाचा संदर्भही पॉल यांनी कोर्टात दिला आणि त्याचबरोबर 150 पेक्षा अधिक देशात बॅलेट पेपरद्वारे निवडणुका होतात असंही पॉल यांनी न्यायालयात सांगितलं. यावेळी याचिकाकर्त्यांनी चंद्राबाबू नायडू आणि YS Jaganmohan Reddy यांनी ईव्हीएमबद्दल उपस्थित केलेल्या शंकांकडेही न्यायालयाचं लक्ष वेधलं. न्यायालय म्हणालं, जेव्हा चंद्राबाबू नायडू किंवा रेड्डी पराभूत होतात तेव्हा ते म्हणतात ईव्हीएममध्ये छेडछाड केली आहे आणि जेव्हा ते जिंकतात तेव्हा ते काहीच म्हणत नाहीत. याकडे आपण कसं बघायचं असा सवाल करत न्यायालयानं याचिकाकर्त्यांची कानउघाडणी केली. काय होतंय की जेव्हा तुम्ही जिंकता तेव्हा ईव्हीएममध्ये छेडछाड नसते, पण जेव्हा तुम्ही पराभूत होता तेव्हा ईव्हीएम सोबत छेडछाड झालेली असते. जगापेक्षा तुम्हाला वेगळं का नको आहे असा सवाल न्यायमूर्तींनी याचिकाकर्त्यांना केला. मतदारांना आमिष प्रकरणात दोषी उमेदवारांना अपात्र ठरवण्यात यावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली होती. याचिकाकर्ते पॉल म्हणाले की निवडणूक प्रक्रियेत सुधारणा होण्यासाठी मी ही याचिका केली आहे. त्यावर खंडपीठ म्हणालं की तुम्ही फार कल्पक याचिका करता, तुम्हाला या सर्व कल्पना कशा सुचतात? तर पॉल यांची एक संस्था असून त्यांनी 3 लाख अनाथ व्यक्ती आणि 40 लाख विधवांचं आयुष्य नीट मार्गी लागण्यासाठी काम केलंय. ही पार्श्वभूमी लक्षात घेऊन खंडपीठानं त्यांना विचारणा केली की तुमचं कार्यक्षेत्र खूप वेगळं आहे, असं असताना तुम्ही राजकीय क्षेत्रात का उतरत आहात? दरम्यान यावेळी संवाद देखील साधला गेला. मी 150 देशात जाऊन आलोय, त्या देशात मतपत्रिकेचा की ईव्हीएमचा वापर करतात? अनेक देश निवडणुकांमध्ये मतपत्रिकेचा वापर करतायत, भारतानं त्याचं अनुकरण केलं पाहिजे. निवडणुकांमध्ये मतपत्रिकांचा वापर पुन्हा सुरू केल्यास गैरव्यवहार होणारच नाहीत याची खात्री काय, असा संवाद सुनावणी दरम्यान याचिकाकर्ते आणि खंडपीठ यांच्यात झाला. आणि शेवटी निवडून येतात तेव्हा गपगार, पराभवानंतर मात्र ईव्हीएमला दोष असं म्हणत कोर्टानं याचिकाकर्त्यांना चांगलंच फटकारलंय. Bureau report, Lokmat.com.